नमस्कार, मी स्वप्ना, स्वप्नाच किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बोई मच्छीचं चुलीवरील कालवण पाहणार आहोत आणि ही रेसिपी तुम्हाला माझी बहीण रुचिता म्हात्रे ह्या दाखवणार आहेत. चला तर मग आपण रेसिपी पाहूया. त्यासाठी तिने घेतलेला आहे लाल तिखट मसाला, हळद पावडर, मीठ, लसूण घेतलेला आहे चेचून. चुलीवर तिने टोप ठेवून टोपामध्ये तेल, त्यामध्ये ठेचलेला लसूण ॲड केलेला आहे तिने आणि तो लसूण ती चांगल्यापैकी परतून घेत आहे. इथे ही चिल्ली पिल्ली देखील जमा झालेली आहे रेसिपी बघण्यासाठी. तिने मच्छीला हळद, तिखट लाल मसाला, हे सगळं ॲड केलेलं आहे. चुलीवरती लसूण अजून ती फ्राय करते आहे. लसूण आपला परतून झालेला आहे जवळजवळ. आता तिने त्यामध्ये मच्छी टाकलेली आहे परतायला. मच्छीला तिने हळद, तिखट मसाला लावून घेतलेला. आता ती मच्छी चांगल्यापैकी परतून घेत आहे तेलामध्ये. चुलीवरचं कालवण म्हणजे एकदम मस्त स्वादिष्ट, छानच असतं चुलीवरचं कालवण. आता तिने त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. मसाला वगैरे तिने काही वाटलेला नाही, नुसतं पाण्यावरती तिने हे चुलीवरती कालवण केलेलं आहे.
कालवणाला उकळी आली, त्यानंतर तिने त्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी तिने ती आंबोशी ॲड केलेली आहे. आपण जसं की कोकमाचा रस किंवा कोकम टाकतो, तर गावच्या ठिकाणी ही आंबोशी टाकली जाते. ही जी आंबोशी आहे ती कच्चे आंबे असतात ना, ते कापून त्यांना उन्हामध्ये वाळवून ती सुकवून तयार केलेली असते, त्याला आंबोशी म्हणतात. तर अशा प्रकारे तिने ते आंबोशी टाकून त्या कालवणाला एकदम मस्तपैकी आंबटपणा आणलेला आहे छानपैकी. आणि आता तिने त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे कालवणामध्ये. कालवणाला मस्तपैकी उकळी अशी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ती कोथिंबीर टाकते त्यामध्ये. कालवणाला छान तेलाचा देखील तवंगा आलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं कालवण मच्छीचं तयार झालेलं आहे. खूप मस्त सुंदर असा कलर देखील त्याला छान आलेला आहे. आता आपण जेवायला बसूया. तर ही सगळी चिल्लर पार्टी बसलेली आहे जेवायला. बघा किती छान तेलाचा तवंग आला आहे त्या कालवणाला. मस्तपैकी पोरं सगळी बसली आहेत आता जेवायला. आणि कालवण खरंच खूप छान झालेलं आहे चुलीवरचं. जेव्हा आम्ही सगळ्यांनी खाल्लं तर बिना म्हणजे जे खोबरं जे वाटून आपण जे टाकतो ते देखील तिने ह्यात टाकलेलं नाही आहे. नुसतं पाण्यामध्येच लसणाची फोडणी देऊन हे कालवण केलेलं आहे चुलीवरती. खूप छान झालेलं चवीला आणि सगळ्या मुलांना हे जेवण खूप आवडलं. तुम्हाला माझी ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा.
माझ्या मावशीच्या,
माझ्या आत्याच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching video. Thank you.